अमेरिकेच्या बोईंग कंपनीनं विकसित केलेल्या स्टारलाइन अंतराळयानाच्या उड्डाणावर गंभीर तांत्रिक अडचणी आल्यानं नासा आणि संपूर्ण अंतराळ वैज्ञानिक समुदायाची चिंता वाढली. थ्रस्टर यंत्रणेत अयशस्वी आणि हेलियम गतीमुळे हे अंतराळयान सुरक्षित परत येईल का, याबाबत शंका निर्माण झाली होती. नासाच्या तज्ज्ञांनी सखोल डेटा विश्लेषण केल्यानंतर अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणणं धोकादायक असल्याचं जाहीर केलं. त्यामुळं सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्टारलाइन अंतराळयान हे कोणत्याही अंतराळवीरांशिवाय पृथ्वीवर परत आलं. दरम्यान, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुनीता विल्यम्स यांना ओव्हरटाईमसाठी स्वतःच्या खिशातून वेतन देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळं हा विषय अधिक चर्चेत आलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प स्वतःच्या खिशातून सुनीता विल्यम्स यांना ओव्हरटाईमचा पगार देणार आहे. त्यांचा एकूण पगार किती आणि कोणत्या सुविधा मिळतात ते आज आपण या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद प्रस्तुत वेगळी गोष्ट. नासाच्या अंतराळवीरांना परत आणल्याबद्दल ट्रम्प यांनी शनिवारी मस्क यांचा आभार मानलं. ते म्हणाले की जर आमच्याकडे मस्क नसते तर अंतराळवीर तिथं बरंच काळ अडकले असते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नासा अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना ओव्हरटाईम पगार देण्याची घोषणा केली. दोन्ही अंतराळवीर पाच जून दोन हजार चोवीस रोजी नासाच्या संयुक्त क्रू फ्लाईट टेस्ट मिशनवर गेलेले होते. हे मिशन आठ दिवसांचं होतं, परंतु अंतर्यानाच्या थ्रस्टरमध्ये बिघाड झाल्यामुळं ते नऊ महिने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अडकून राहिलं. इलॉन मस्क यांच्या अंतराळयानाच्या मदतीने एकोणवीस मार्चला त्यांना सुखरूप परत आणण्यात आलं. याबाबत ट्रम्प यांना विचारणा करण्यात आली की या ओव्हरटाईमसाठी ते दोन्ही अंतराळवीरांना अतिरिक्त पगार देणार का? यावर ट्रम्प म्हणाले की याविषयी माझ्याशी कोणीही बोललं नाही, त्यासाठी लागणारी रक्कम मी माझ्या खिशातून देईन. त्यांना जे सहन करावं लागलं त्यापेक्षा जास्त नाही. नासाच्या अंतराळवीरांना सरकारी कर्मचारी मानलं जातं, त्यांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांइतकाच पगार मिळतो. विस्तारित मिशनसाठी ओव्हरटाईमचा पगार दिला जात नाही, ज्यामध्ये ओव्हरटाईम शनिवार व रविवार किंवा सुट्टीचा समावेश आहे. अंतराळवीरांचा प्रवास, निवास आणि भोजनाचा खर्च नासा उचलते. यासोबतच तो दैनंदिन खर्चासाठी पाच डॉलर म्हणजेच चारशे तीस रुपये वेगळी रक्कमही देतो. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा पगार अनुक्रमे चौऱ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव डॉलर म्हणजेच एक्क्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर लाख आणि एक लाख तेवीस हजार एकशे बावन्न डॉलर म्हणजेच एक पूर्णांक पाच कोटी रुपये आहेत. याशिवाय अवकाशात घालवलेल्या एकूण दोनशे शहाऐंशी दिवसांसाठी त्याला एक हजार चारशे तीस डॉलर म्हणजेच एक लाख बावीस हजार नऊशे ऐंशी मिळतील. स्टारलाइन अंतराळयानावरील अठ्ठावीस रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टरपैकी पाच अयशस्वी झालेले होते. तसंच पंचवीस दिवसांत पाच हेलियम गळती झाली. अशा स्थितीत अंतराळयान सुरक्षित परत येण्याबाबत चिंता व्यक्त केली जात होती. डेटाचं विश्लेषण केल्यानंतर नासानं निर्णय घेतला की सुनीता आणि बुच विल्मोर यांना परत करणं स्टारलाइनर अंतराळयान सुरक्षित नाही, म्हणून त्यांनी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अंतराळयान पृथ्वीवर परत आणलं. त्यामुळं अंतराळवीरांना परत आणण्याची जबाबदारी स्पेस एक्सला देण्यात आली. स्पेस एक्सचे ड्रॅगन अंतराळयान दर काही महिन्यांनी चार अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर घेऊन जातं आणि तिथं उपस्थित असलेले पूर्वीचे क्रू स्पेस स्टेशनवर आधीच पार्क केलेल्या त्यांच्या अंतराळयानामध्ये परत येतात. जेव्हा स्पेस एक्सने अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रू नाईन मिशन लॉन्च केलं, तेव्हा त्यात चार अंतराळवीरही असणार होते, परंतु सुनीता आणि बुचसाठी दोन जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या होत्या. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्पेस एक्सनं चार अंतराळवीरांसह क्रू टेन मिशन लॉन्च केलं. हे अंतराळवीर सोळा मार्चला I double S वर पोहोचले. क्रू नाईनचे चार अंतराळवीर क्रू टेन कडे आपली जबाबदारी सोपवल्यानंतर सप्टेंबर पासून त्यांच्या अंतराळ यानात स्पेस स्टेशनवर परतलं आहे. सुनीता विल्यम्सनं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर नऊ महिन्यांच्या कालावधीत स्पेसवॉक पासून वैज्ञानिक प्रयोग आणि स्पेस स्टेशनच्या देखभालीपर्यंत सर्व काही केलं. सुनीता विल्यम्स यांनी आतापर्यंत बासष्ट तास सहा मिनिटं स्पेसवॉक केलं. कोणत्याही महिला अंतराळवीरांचा हा सर्वाधिक स्पेसवॉकचा विक्रम आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी दोन मोठं स्पेसवॉक केलं. त्यामध्ये एक तास सव्वीस मिनिटांचा आणि दुसरा सहा तासांचा समावेश आहे. त्यांनी आणि सहकारी बुच विल्मोर यांनी स्पेस स्टेशनवर एकशे पन्नासहून अधिक वैज्ञानिक प्रयोग केलेत. यामध्ये बायोमेडिकल संशोधन, पर्यावरण अभ्यास आणि नवीन तंत्रज्ञानाची चाचणी यांचा समावेश होता. या प्रयोगांमध्ये त्यांनी नऊशे तासांपेक्षा जास्त वेळ घालवला. सुनीता यांनी नियमित देखभालीची कामं केली, जसं की I double S साफ करणं, जुनी उपकरणं बदलणं आणि हार्डवेअरची तपासणी करणं. I double S हे फुटबॉल फील्डच्या आकाराचं आहे आणि ते सुरळीत चालू ठेवण्यासाठी सतत देखभाल करणं आवश्यक आहे.
अंतराळातील वजनहीनतेमुळे स्नायू आणि हाडांची कमकुवतपणा टाळण्यासाठी सुनीता यांनी नियमित व्यायाम केला. आरोग्याच्या समस्या टाळण्यासाठी त्यांनी वजन प्रशिक्षण आणि इतर फिटनेस ऍक्टिव्हिटीमध्ये वेळ घालवला. सुरुवातीला सुनीता आणि बुच विल्मोर I S S वर पाहुणे म्हणून होते, परंतु नंतर ते तेथील नियमित क्रूजचा भाग बनले. त्यांनी इतर अंतराळवीरांसोबत दैनंदिन कामं हाताळली आणि मिशन टास्कमध्ये आपलं योगदान दिलं. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोवर नमस्कार.